बसली बघ. बसली होती.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आपण दोन दिवस fishing करतोय कंटिन्यू आणि आज हा दुसरा दिवस आहे मित्रांनो. डे नाईट fishing केल्यानंतर नंतरचा हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी मित्रांनो सकाळी सकाळी आपण आता जसा सेटअप रात्री लावलेला आहे तो तसाच ठेवणार आहे आणि पाहणार आहे आपल्याला काही खडसी किंवा मरळ वगैरे काय कॅश होते का. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आपल्याला खडशी जर कॅश नाही झाली तर आपण मरळसाठी जाणार आहे किंवा आपण दुसरे पण मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहे आज. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बसली बघ. अरे झाडांमध्ये, आई शपथ शपथ, काय यार.
ओके, तुम्हाला म्हणलं ना कड्याला मारतो. असे धरा, असे धरा ना.
हां, आडवा टाका ना.
अरे ते तोंडाचंच की ना काय त्याला आडवा टाकी तू.
अयो.
काहीच नाही मोठा तरी.
हां.
लय मोठं असतात तिथं.
इथं पुढे गेलं का डायरेक्ट जवळ पाणी. एक मिनिट.
त्या पुढच्या जवारांच्या पुढे जा तिथं बरोबर.
दिसतंय का कॅमेऱ्यात क्लिअर दिसतंय?
थांबा.
हां, आला असेल बहुतेक. हां, बसली ती.
साईज आहे का जास्त आहे?
ए लागल. आ ते चिकाव. <laughs> हां.
तर मित्रांनो, जबरदस्त शिकार झाले सकाळी सकाळी. ॲक्च्युली आम्ही रोहित आणि मी इथं आपल्या सेटअपपाशी बसलो होतो आणि ना बाळूदादा, सचिन आणि अक्षय ते तिघंजण गेले होते आणि त्यांनी पकडून आणले मरळी. आणि हे बघा, तुम्हाला दाखवलं कसलं पकडलं जबरदस्त अटॅक वगैरे. आणि हे बघा, दोन मरळी आपल्याला लागल्या आता सकाळी सकाळी आणि आपल्याला दिवसभर अजून fishing करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजचा व्हिडिओ खूपच धमाल होणार आहे.
ना ते एका प्लेटमध्ये
नाही निघत मामा, उलटा करायला लागेल.
हा? अरे थांब, त्याच्यात असेल, थांब ना.
काय नाही त्याच्यामध्ये, नुसतं आहे ते. घे चला, हे वाढ, चल अक्षय वाढ. वाढ वाढ चल.
नाही नाही, त्याच्यात जात ना, घ्या. हे धर, त्याच्यात काढ जरा.
रे. बरोबर नाही बरं का तुम्ही.
काढून टाकू ना.
अरे जाम रस्सा वाढायला लागलाय.
ए तंदूर दे बुवा.
कोशिश चालू आहे, मी इथून काढायला लागलो तुमच्यासाठी आणि वापस
कर जरा त्याला खाऊ दे.
जेवायला या, जेवायला मित्रांनो. हे बघा, आमचं आता दुपारचं जेवण चालू झालंय.
इथे ना, इथं बस.
तर मित्रांनो आता खूपच पाणी हालायला लागले बघा, पूर्ण का पाणी बाजूचं गडूळ व्हायला लागलं. तर आता आपण हा सेटअप जो लावलेला आहे हा आपण काढतोय आणि बाळूदादाला त्यांना पण तुम्हाला दाखवलं कसं मस्त कॅच झालंय. तर मित्रांनो दिवसभर काय fishing झाली नाही अजिबात, असंच असतंय <laughs> fishing चं, कधी मासा लागेल सांगता येत नाही. कारण सकाळी सकाळी आपल्याला मस्त fishing झाली, 2 मासे लागले बाळूदाला. त्याच्यानंतर आपण दिवसभर ट्राय केलं पण एकही मासा लागला नाही. तर मित्रांनो चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.